फुले सावित्रीबाईनी शाळा मुलींना दाविली. फुले सावित्रीबाईनी शाळा मुलींना दाविली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. बहु सोसले ते कष्ट नाही जिद्द ते सोडिली. बहु सोसले ते कष्ट नाही जिद्द ते सोडली. स्त्रियांच्या मुक्तीसाठी जन्मभराची लढली. स्त्रियांच्या मुक्तीसाठी जन्मभराची लढली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. फुले सावित्रीबाईनी शाळा मुलींना दाविली. फुले सावित्रीबाईनी शाळा मुलींना दाविली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. जुन्या रुचीची संस्कृती तिने मोडील काढिली. जुन्या रुचीची संस्कृती तिने मोडील काढिली. नाही भिली ते छळाला ती खंबीर माऊली. नाही भिली ते छळाला ती खंबीर माऊली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. फुले सावित्रीबाईनी शाळा मुलींना दाविली. फुले सावित्रीबाईनी शाळा मुलींना दाविली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. गेले बीज हे पेरून त्याचे रोपट वाढले. गेले बीज हे पेरून त्याचे रोपट वाढले. रोपट्याचे वृक्ष मिळे थंड ही सावली. रोपट्याचे झाले हे वृक्ष मिळे थंड ही सावली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. फुले सावित्रीबाईनी शाळा मुलींना दाविली. फुले सावित्रीबाईनी शाळा मुलींना दाविली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली.